बच्चू कडू.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे. दादाजीनं मंत्री महोदयांना फक्त सत्य सांगावं. तुम्ही एक सांगा, अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एसटी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही? तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय, तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं, त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी. तुम्ही अन्याय का करताय? किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान चौदा हजाराच्या वरती आपण पगार दिला पाहिजे. शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं? काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही. तुम्हाला राग काय येत नाही त्याला? लाज वाटली पाहिजे ना याची थोडी. काय एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करतो, त्याला फक्त बारा हजार देता, लाज नाही वाटत? याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला. आणि मग हे सत्य असेल तर ते सत्य असेल तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा.
अध्यक्ष महोदय, बच्चू कडू साहेबांचा मी आदर व्यक्त करतो. मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो.
नाही, हे एक आपल्या एक मिनिट मंत्री महोदय, मंत्री महोदय बघा, या एक मिनिट एक मिनिट मंत्री महोदय एक मिनिट.
आपण
या सभागृहात एक प्रथा परंपरा आहे, आपल्याकडे अनपार्लमेंटरी लँग्वेज संदर्भात नियम आणि पुस्तकही आहे. तर माझी सभागृहाला विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल. त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत एकदा तपासून घेईन आणि जर का त्यात कुठचाही अनपार्लमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्डवरनं काढला जाईल.
यापेक्षाही आज तर केवळ लाज शरम हे तर रोज चाललंय, यापेक्षाही जरा काढून बघा. मला वाटतं की मुनगंटीवार साहेबांचं अर्ध भाषण काढून टाकावं लागेल, अर्ध भाषण. आता एवढंच आहे, त्यांनी लाज काढली, तुम्ही शरम बाळगू नका, विषय संपतो. म्हणजे त्यांनी लाज काढू नये आणि तुम्ही शरम बाळगू नये, पुढे जावं.
मला वाटतं चला विरोधी पक्ष नेते मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट तर आत्ताच्या घडीला चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो. हा पहिला विषय सगळ्या सभागृहाच्या माहिती करता. आणि खरं म्हणजे आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं तर ज्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना लाज वाटली नाही. हा, आणि आपण अनपार्लमेंटरी असेल तर काढून टाका. आणि अध्यक्ष महोदय, सांगितलं ना, मी सांगितलं अनपार्लमेंटरी असेल तर काढून टाका, बोललो ना.
मंत्र्यांनी जरी अनपार्लमेंटरी वापरलं असेल तर काढून टाकू आपण.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, मी मी तुम्हाला रुलिंग ताबडतोबच देतो.
आणि आपल्याला सर्वांना आपल्याला आपल्या सर्वांच्या या एस टी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह भावना आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या कर्मचाऱ्यांच्या कष्टाला, त्यांच्या घामाला न्याय कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून या समितीच्या माध्यमातून जे काही अहवाल येईल, आत्ताच्या घडीला सरासरी वाहक आणि चालकला अडतीस हजार रुपयाचं मानधन दिलं जात आहे आणि दहा तारखेच्या आत त्या ठिकाणी पगार, यापूर्वी सरकारकडे त्यांना याचना करावी लागायची की आमच्या पगाराच्यासाठी काही पैसे द्या, मानधन द्या.
आपलं जे
आता त्यांच्या कष्टाचे पैसे, त्यांच्या हक्काचे पैसे सरकारकडनं त्यांना प्रतिपूर्ती या योजनांच्या माध्यमातून केली जाते आणि त्यांच्या कष्टाचे पैशांच्या माध्यमातून त्यांचा पगार होतोय.
ठीक आहे मंत्री महोदय.
ही सर्व कर्मचाऱ्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय.